मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you.
दिलदार व्यक्तिमत्वाचे सामाजिक कार्यकर्ते आणि श्री जायचा मारुती मंदिर ग्रुपचे संचालक श्री पोपटराव जेजुरकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष गजानन शेलार, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक श्री करण गायकर, रिपाईचे नेते प्रकाश लोंढे, महात्मा फुले समता परिषदेचे नाशिक जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश महाजन, माजी नगरसेवक सुरेश नाना बंदुरे, माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, खानदेश फाउंडेशनचे संस्थापक श्री मच्छिंद्र माळी, अनिल माळी, अश्विन महाजन तसेच गुरुशिष्य समितीचे यावर्षीचे पदाधिकारी प्रवीण नागरे, बाळासाहेब भोजने, तुषार बंदुरे, सोनाली बंदुरे, अश्विन महाजन, सौ जान्हवी मनोज तांबे, सी ए मनोज तांबे, सौ कल्पना पाटोळे, नरेश सोनवणे, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, काळू काळे, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी नितीन बाळानिगळ, सचिनाबा गांगुर्डे, जे सावळे, जीवन रायते, मुन्ना तुपे, देवा जाधव, गौरव जाधव, सामाजिक कार्यकर्ते शरद शिंदे, सुरेश मोरे, जुनेद शेख, गोकुल तिडके, अशोक पारखे, सुरेश भाबड, विजय तुपलोंडे, रवींद्र देवरे, रोहिणी देवरे, हेमंत शिरसाट, ज्ञानेश्वर थोरात, शिवानंद काळे, नाना वाघ, रवींद्र धिवरे, मायाताई काळे, दिलीप पवार, आकाश पवार, दिनेश बोरसे
तसेच पोपटराव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. नानांबद्दल शुभेच्छा जर द्यायच्या असतील तर कृपया या ठिकाणी यावे.
तसेच शिवजन्मोत्सव समिती सातपूर, गुरुशिष्य समिती सातपूर, श्री जायचा मारुती मंदिर ग्रुप, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, राधाकृष्ण नगर येथील रहिवासी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ निलिमा पोपटराव जेजुरकर यांनी सर्वांचे आभार मानले.
असं या माणसाला तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो हे माझ्या देवरे परिवार. उपस्थितांनी कृपया अल्पोपहाराची व्यवस्था या ठिकाणी समितीच्या वतीने आणि पोपटराव नाना जेजूरकर यांच्यावर केल्याशिवाय कोणी जाऊ नये. सर्व पत्रकार बंधूंनाही विनंती आहे, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व पत्रकारांचे देखील मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार. पत्रकारांनी देखील अल्पोपहार केल्याशिवाय जा. पुन्हा एकदा श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्था चुंचाळे, श्री संत सावतामाळी मंडळ श्रमिक नगर, त्याचबरोबर खानदेश फाउंडेशन, आमचं कल्पतरू युवा फाउंडेशन, संपूर्ण आमचा अनिल माळी मित्र परिवार, अनिल भाऊ माळी मित्र परिवार, मनापासून हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा. आमच्या शिवसेना पक्षाचे सन्माननीय आकाश भाऊ आभार. आमचे पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे माणिक. सर्व मान्यवरांना विनंती आहे, अल्पोपहार केल्याशिवाय जाऊ नये. पोपटराव नाना जेजुरकर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या प्रसंगी आमच्या उपस्थिती दरम्यान सलीम मामा शेख यांचे ज्येष्ठ चिरंजीव जुनेदजी शेख हे देखील उपस्थित झाले, त्यांचं देखील या समितीच्या वतीने आभार. दर्शक युवा नेते आकाश भाऊ पवार हे देखील या सत्कार समारंभ प्रसंगी समितीच्या घरी हे देखील उपस्थित झाले, त्यांचं देखील मनापासून आभार. शिवजन्मोत्सव समितीचे सन्मान्य उपाध्यक्ष पंकजजी निकम शेठ जाधव हे देखील उपस्थित झाले, त्यापासून हार्दिक स्वागत. नरेश भाऊ शिवसेनेचे ज्येष्ठ नेते.
दोघांचा घ्या, एक सिंगल घ्या, आता सिंगल घ्या. गुरुशिष्य जयंती समितीचे माजी अध्यक्ष आणि श्री जायचा मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजुरकर यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने सातपूरचे माजी प्रभाग सभापती आणि नगरसेवक श्री योगेशभाऊ शेवरे आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांतर्फे त्यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आलेला आहे.
जयंती आपण साजरा करतो.
मी योगेश भाऊंना विनंती करतो, एक दोन शब्द शुभेच्छा द्याव्यात.
ज्योती जन्मोत्सव साजरा करतोय, गुरुश्रेष्ठ जयंती साजरी करतोय
आज एक एप्रिल आमचे मार्गदर्शक तथा मोठे बंधू आदरणीय पोपटराव जेजुरकर यांचा आज वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहात साजरे होत आहे.
चौदा एप्रिलला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही जयंती उत्सव साजरा करतोय. म्हणून सर्व जे आपण एकत्र येऊन जे काम करतो, सर्व समाज एकत्र येतो, सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करतो.
खरं तर आज गुरुशिष्य जयंतीच्या इथं उद्घाटना प्रसंगी हा त्यांचा वाढदिवस इथं साजरा होत आहे.
आपली जी कमिटी आहे ही पण आता खूप चांगली आपण नेमलेली आहे.
तरी मी अतिशय पोपटराव हे सर्व सर्वांसमोर मिसळणारे आणि अतिशय आनंदी राहणारे, लोकांची करमणूक करणारे असे आमचे मार्गदर्शक यांना मी माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
त्या कमिटीला खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांनी असं काम चांगलं जोमाने करावं या आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
ओके.
धन्यवाद साहेब. मी पुढे
रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत समाधान भाऊ देवरे यांना विनंती करतो की पोपटराव जेजुरकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्याव्यात.
आमचे मोठे बंधू जेजुरकर साहेब यांचं कायम आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं. आज त्यांचा जो काही वाढदिवस आहे, खूप चांगल्या दिवशी की गुरु शिष्य जयंतीच्या जो काही कार्यालयाचं उद्घाटन व त्यांचा सु जन्मोत्सव एकाच दिवशी या ठिकाणी या जाणता राजा ग्राउंडवर साजरा करतोय. त्यातर्फे मी तुम्हाला त्यांना मी आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे देवरे कुटुंबातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. आज एक एप्रिलला माझा वाढदिवस होता आहे आणि वाढदिवसाचा विषय असा होता का आज ज्योती जन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन होते आणि त्या उद्घाटनाच्याच वेळीस सर्व पदाधिकारी मित्रमंडळाने असं ठरवलं का बा त्याच दिवशी वाढदिवस करायचा यांचा, आणि वाढदिवसाचा अचानक ठरला आणि तो करण्यात आला. वाढदिवसाला खूप मान्यवर उभे उपस्थित राहिले, कारण जोरात वाढदिवस साजरा केला. परत आमचे वधूवर मेळावाचे सूचक मंडळाचे गिरीश बच्छाव, परत शंतनुभाऊ शिंदे, रमेशजी गायकवाड असे सर्व आले आणि वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला एक असा आनंद होतो का सर्व समाजाचे लोक आले आणि वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मला खूप खूप असा आनंद झाला. आणि सर्व.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.